तुम्हाला दुपारचं रुटीन माझं दाखवते. चहा बघा असा गेला ना पूर्ण लोट, त्याच्यामुळे काम खूप वाढलं आणि असं झालं की आपल्या बायकांना खूप जीवावर येते. दुपारी मी काय केलं, आता पहिले झाडू मारून घेते, ही चादर बदलायची आहे, म्हणजे उद्याचं कामसुद्धा सोपं होईल. उद्या हे काम करायचं तर आज दुपारी अशी कामं केले ना तर बराचसा आपल्याला दुसऱ्या दिवशी आणि आपल्या रुटीनवरच आपली आनंद अवलंबून असते. तो कसा वेळेत कामं झाले ना, जे आपल्याला आनंद मिळते, जे समाधान मिळते, किंवा आपण दररोज ठरवतो ना हे कामं मला करायचे आहे, हे कामं मला करायचे आहे, पण ते झाले नाही ना तर आपल्याला कसं वाटते की मनाला एक गिल्ट वाटते. आणि जेव्हा कामं वेळेत होतात ना तेव्हा आपण उत्साही राहतो, कारण आपण दिवसभर घरात असतो, तेच ते कामं आपल्याला परत परत असतात, पण त्याची एक वेळ ठरवली ना तर खूप छान वाटते. नंतर चहा घेतल्यावर बघा आता मी पूर्ण मोठा हा साफ करून घेते आणि झाडू वगैरे मारून घेते. बरेचदा काय होते, आपण इतके व्हिडिओ बघतो मोबाईलवर आणि त्याच्यामध्ये असं वाटते की खरंच यांचं घर किती स्वच्छ आहे, यांचे हे किती शिवणकाम करते किंवा हे किती हे करते, असं प्रत्येकीचं असते. पण खरंच आपण ते पाहण्यामध्येच वेळ घालवतो का? आपण आपल्यासाठी काही करतो का? स्वतःसाठी वेळ देतो का? आपले छंद जोपासतो का? ह्या सर्व गोष्टी आपण परतून पाहिल्या पाहिजे. हे सर्व कामं झाल्यावर आहे ना आता मला 1-1.5 तास माझ्याकडे निवांत वेळ राहील आणि मग मी जेव्हा फॉल लावायला घेईन ना, माझ्या मनात विचार राहणार नाही की कोणी आलं तर घरात पसारा आहे, झाडू मारायचा आहे, कपड्यांच्या घड्या करायच्या आहे. हे सर्व विचारापासून सुटका राहील आणि निवांत वेळ मी 1-1.5 तासाचं बसू शकते. म्हणून असं काम करायच्या आधी घरातली जे महत्त्वाची कामं असतील ती केली तर खूप छान होते. कधी कधी असे होते शिवणामध्ये कोणाला घाईघाई जर पाहिजे असेल साडी वगैरे तर मग आपण पहिले ती करून द्यायची, मग आपले घरातली कामं करायची. पण तसे जर घरातले कामं आधी केले आणि नंतर आपल्या आवडीचं काम केलं तर आपल्याला कोणी म्हणणारसुद्धा नाही हे काम काऊन केलं. आणि घरातले कामं राहिले तर कसं प्रत्येक जणाला वाटते की घर आपलं स्वच्छ असावं. आणि आपण जेव्हा ज्या दिवशी करतो ना हे सर्व, इतकं मनाला समाधान मिळते आणि आपण ठरवतो की आता मी असंच करत जाईन, माझं घर स्वच्छ ठेवत जाईन. पण हा विचार कधी कधी आळसामुळे दूर होतो आणि परत घरात पसारा होतो. पण मी आता ठरवलं की आता असंच आपलं दिनचर्या ठेवायची की ज्यांच्यामुळे आपलं मन आणि आपण प्रसन्न राहू. आणि आपण जेव्हा प्रसन्न राहतो तेव्हाच आपलं घर प्रसन्न राहते. कारण घरात येणारा प्रत्येक व्यक्ती जर आपला हसरा चेहरा पाहिला ना तो सुद्धा छान असं त्याला छान वाटते की ह्या घरात पॉझिटिव्हिटी अशी दिसायला येते. म्हणून मी तुम्हाला माझं दुपारचं रुटीन दाखवलेलं आहे आज. आणि कालसुद्धा काही साड्या फॉल लावलेल्या आहे. बघा ह्याच साड्या माझ्या दिवाळीपासून काही काही पडलेल्या आहे. ह्या माझ्या भाच्यानं आईला आणि मला आहे ना ह्या बँगलोरवरून आणलेल्या होत्या. पण ज्या साड्या एक महिन्यापासून पडलेल्या आहेत त्या 2 दिवसात किती कामं झाले, म्हणजे वेळ तर तोच आहे, टाईम तोच आहे, म्हणजेच आपला कुठेतरी वेळ जात होता किंवा आळस घुसला होता अंगामध्ये, तो दूर सारून 2 दिवसात तेवढे कामं झाले जे एक महिन्यापासून पेंटिंग होते. अशा पद्धतीने माझे दुपारचं रुटीन होतं. आणि आता देवाजवळ दिवे लावले की मला तर अजून प्रसन्न वाटणार आहे. त्याच्यानंतर आजची अशी दिनचर्या होती. आणि बागकामात मी जे सातत्य ठेवलं ना हे बाकी कामातही मला आलं ना तर खरंच मी खूप यशस्वी होईन. कारण बागकामात मी असं ठेवलेलं आहे की काहीही हो तर बागकाम मी करतेच, कारण माझं मनच लागत नाही. असंच झालं पाहिजे. आणि नवीन वर्ष तुम्हालाही सुखाचं आनंदाचं जावं. धन्यवाद.